बातमी मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाच्या मागासलेपणासाठी केलेल्या सर्वेक्षणाबाबत हरकती मागवल्या होत्या. याबाबतचा तपशील आता समोर आलेला आहे. या हरकतींमधून मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या विरोधात 41% जणांचा अभिप्राय नोंदवलेला आहे, तर मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या समर्थनार्थ 31% जणांचा अभिप्राय, तर ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या विरोधात 9% जणांचा अभिप्राय नोंदवण्यात आलेला आहे. ईमेलवरून नोंदवण्यात आलेल्या हरकतींचा हा तपशील आहे. मागासवर्ग आयोगाने 13 ते 19 जानेवारी दरम्यान हा अहवाल मागवलेला होता. यामध्ये तब्बल 3076 ईमेल प्राप्त झालेले आहेत. सर्वेक्षणाबाबत मागवलेल्या हरकतींचा तपशील बघूया. मागासवर्ग आयोगाला 13 ते 19 जानेवारी दरम्यान 3076 ईमेल प्राप्त झालेले आहेत. 951 ईमेल्स 31% मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचा अभिप्राय आलेला आहे. 267 ईमेल हे 9% ओबीसी कोट्यातून आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षणाची शिफारस करण्याबद्दल आलेला आहे. 1271 ईमेल्स म्हणजे 41% ईमेल हे मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नसल्याचा अभिप्राय देणार आहे. तर 191 ईमेल्स हे 6% सर्वेक्षणालाच विरोध करणारे आहेत. 146 ईमेल्स हे 5% सर्वेक्षणातील त्रुटी दाखवून देणारे आहेत. 250 ईमेल्स 8% ईमेल हे इतर मतं नोंदवलेली आहेत. तर आयोगाच्या सर्वेक्षणातील हरकतींचा तपशील आपण पाहिलेला आहे. मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणातील हरकतींचा तपशील आता उघड झालेला आहे. मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या विरोधात 41% जणांचा अभिप्राय आलेला आहे. मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या समर्थनार्थ 31% जणांचा अभिप्राय आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजय माने आहेत. अजय, मराठा समाजाच्या मागासलेपणासाठी केलेल्या सर्वेक्षणाबाबत हरकती मागवल्या होत्या आणि त्याचा आता तपशील समोर आलेला आहे, काय माहिती आहे?
आपण जर पाहिलं तर ईमेलद्वारे हा संपूर्ण तपशील जो आहे तो मागवला होता. 3079 लोकांनी हा संपूर्ण तपशील जो भरलेला आहे. त्यातलं जर महत्वाचं म्हटलं तर 31% लोकांनी म्हटलंय की मराठा समाज हा मागासलेला आणि त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन जर पाहिलं तर 9% लोकांनी म्हटलंय की मराठा समाज जरी मागासलेला असला तरी त्यांचं आरक्षण जे आहे ते त्यांना वेगळं दिलं पाहिजे. ओबीसी समाजात त्यांचं आरक्षण देण्यात येऊ नये असं ते एक मत जे आहे ते नोंदवलेलं आहे. त्या पुढे जर जाऊन पाहिलं तर या संपूर्ण सर्वेक्षणात 41% लोकांनी असं म्हटलंय की मराठा समाज हा मागासलेलाच नाही. त्यामुळे 3000 ईमेल मधल्या 951 जणांनी असं म्हटलंय की मराठा समाज मागासलेला आहे आणि मग 9% जे पुढचा आकडा आहे 256 जणांचा ईमेलचा, त्यांनी म्हटलंय की समाज मागासलेला आहे पण ओबीसी मधून त्यांना आरक्षण देऊ नका. आणि त्यानंतर 1027 जणांनी म्हटलंय की हा समाज जो आहे तो मागासलेला नाही. पण ह्या सगळ्याचं जर एकंदरीत सर्वेक्षण केलं तर 40% ची नोंद जी आहे ती झालेली आहे आणि त्यामुळे जे सुनील शुक्रे आहेत आयोगाचे अध्यक्ष, त्यांनीही म्हटलंय की मराठा समाज हा मागासलेला आहे ह्या सर्वेक्षणातून सिद्ध झालेला आहे आणि त्या अनुषंगाने या अहवालावर जो आहे आता त्या पुढच्या घडामोडी ज्या आहेत त्या सुरू होतील. हा अहवाल जो आहे किंवा हे संपूर्ण सर्वेक्षण आणि या नोंदी ज्या मागवण्यात आलेल्या आहेत, ईमेलद्वारे हे संपूर्ण सर्वेक्षण मागवण्यात आलेलं आहे, याचा सुद्धा आता एकंदरीत संदर्भ जो आहे तो जेव्हा अहवाल मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित होईल त्यावेळी याचा सुद्धा संदर्भ जो आहे तो सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकवण्यासाठी देण्यात येईल, कारण की ही खूप महत्त्वाच्या नोंदी.
नक्कीच अजय, महत्त्वाची माहिती म्हणावी लागेल. धन्यवाद तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.